नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायलीमध्ये संक्रांत निमित्त पतंग उडवण्याची स्पर्धा चालू असते. अर्जुन हा सायलीकडे स्माईल करून पतंग उडवत असतो. सायली पण अर्जुनकडे बघून पतंग उडवत असते. अर्जुन हा सायली यांच्या आजूबाजूचे लोक चेअरअप करत असतात. काही जण अर्जुन अर्जुन करत असतात तर काही जण सायली सायली करत त्यांचा उत्साह वाढवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर अचानक त्या ठिकाणी मधुभाऊ येतात आणि सायलीचा हात पकडून तिला चलण्यास सांगतात. त्यावेळी अर्जुन हा त्याच्या हातातील पतंगाची दोर दुसऱ्याकडे देऊन तो सायली आणि मधुभाऊकडे जातो. तो मधुभाऊला म्हणतो, या संक्रांतीला आम्ही दोघांनी वेगवेगळा पतंग उडवला आहे, परंतु मी तुम्हाला प्रॉमिस करतो पुढच्या वर्षी आपण जोडीने पतंग उडवू. त्यानंतर अर्जुन हा त्याच्या खिशातील तिळाचा लाडू काढतो आणि तो मधुभाऊला देत म्हणतो, मधुभाऊ आमच्या नात्यावरची संक्रांत दूर करा, हे घ्या तिळगुळ, तिळगुळ घ्या आणि गोड बोला. हे बोलल्यानंतर मधुभाऊ हे अर्जुनकडे रागाने बघत असतात. येणाऱ्या भागात मधुभाऊ हे अर्जुनने दिलेला तिळाचा लाडू घेणार का आणि अर्जुनला माफ करणार का हे पाहणे रंजक ठरणार आहे. तर असेच मालिकेचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.